नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आपली भेट खूप दिवसांनी झाली आहे आणि आजचं मेनू आहे चुलीवरचं chicken. तर तुम्हाला दाखवतो चुलीवर कसं नेमकी chicken बनवतात. आमच्याकडे चूल नेमकी नाही आहे, बट काहीतरी वेगळं आहे, ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कळेल. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्की बघा. तो स्टार्ट केले आम्ही. तर दादानी अद्रक लसूणची पेस्ट बनवली आहे, ही चिकनला आपण मॅरिनेट करण्यासाठी लावतोच. दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. हा आपला मसाल्याचा डब्बा. आता ह्याच्यातले मसाले ह्याच्यात जाणार. टाक चल. <laughs> तिखट जास्त टाका घरगुतीचे. बघा, आम्ही परफेक्ट शेफ नाही आहोत, सो सगळं अंदाजे, म्हणजे आम्हाला जसं वाटतं तसं टाकतोय, पण तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार टाका. सो इकडे घरगुती मसाला टाकले, हळद टाकली आहे, बेडगी मिरची नाही टाकणार आहेस? नाही. आणि आता मीठ टाकणार आहे चवीनुसार आणि ह्याला मस्त चांगलं मिक्स करणार आहोत. ओके, बेडगी मिरची पण टाकली त्यांनी. आणि दही, दही दिसेनाच नाही. ओके, पूर्णच दही टाकलं आम्ही.
दोन चमचे बोलले मम्मी, पण आम्ही
हा, म्हणे दोन चमचे सांगितलेलं, पण आम्ही पूर्णच दही टाकलं. चांगलं मिक्स करायचं आपल्याला. मम्मीच्या भाषेत काय एकजीव, काय एकजीव करून घ्यायचं.
एक जीव करून घेऊ.
लाल वाला हवा ना, ग्रीन का झाला?
हैदराबादी.
टाकायला विसरलो, सो आता हिंग टाकतोय. हिंग टाकायचं असं का?
मी टाकतो.
जास्त जास्त नाही टाकलं.
नाही नाही, everything is fair, everything is fair. अशा प्रकारे मिक्स झालेला आहे.
हे आमचं chicken, हे chicken चालले ह्याच्यात.
हे नाही, सॉरी, चुकीचं गाणं.
<laughs>
अनफॉर्च्युनेटली मी गाणं विसरलो,
It's okay. डालिए, सब डालिए इसमें. अशा प्रकारे सगळं chicken टाकलेलं आहे दादानी. अंड आम्हाला असं वाटते की थोडंसं कमी पडलं, बघूया.
पण आमच्याकडे फ्रीजमध्ये हाच बसेल.
<laughs> कसा मसाला आहे
तंदूरसारखा मसाला बनलाय, फक्त फक्त सीख नाहीये.
पण तो माहीत नाही तो कसा झालाय.
आता सेम शीख कबाब झाले असते, हैदराबादी शीख कबाब.
शीख कबाब. ते बाकीचे लोक लाल रंग टाकत असतील ना.
कलर टाकू शकतात. कोथिंबीर जास्त झाली असती तर कोथिंबीरचा हिरवा कलर जास्त झाला असता.
हड्डी पण मिक्स केलीस?
हड्डी म्हणजे
हड्डीचे पण काही पीसेस होते,
मग हड्डी मग मिक्स करावंच लागणार ना. मग ते का ते का कसं मग ते का अशीच होणार आहे?
त्याचा त्याचा रस्सा बनवणार होतो.
मग ते बाजूला ठेव ना, त्याला फ्राय करून रस्सा टाकेन असं पण बघितलंय कुठेतरी. <laughs> आम्हाला एकदम सावकाशपणे करावं लागणार आहे, कारण की आईचा आज फ्रायडे आहे, आईचा उपवास आहे. पण दादानी इकडे दगडाची वाट लावली आहे, ओठ्याची पण वाट लावली आहे.
आता हे झालेलं आहे.
हे आता डायरेक्ट जाणार फ्रीजमध्ये.
को पायलट फ्रीजमध्ये आहे ना, प्रस्थान कीजिए.
<laughs> चलो, अशा प्रकारे आमचं chicken चालले आतमध्ये.
हे
हो, आता मम्मा बसली आहे तिकडे. chicken आमचं तयार झालं आहे आणि आम्ही खाली बसलो लिटरली. आणि हा आमचा बाबा. चूल नव्हती, सो मग हे घेतलंय. ह्याला काय बोलतात?
शेगडी चुलच आहे.
चूलच, शेगडी, मातीची नाही.
ते पेटेल आता.
आणि मस्त आम्ही तयार केले. खाली कोळशी टाकलेत, लाकूड टाकले आणि वरती जाळी आणि इकडे chicken आणि इकडे मम्मा
ना chicken हवं होतं, तर chicken बघा त्यांनी मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता मी हे ॲल्युमिनियम फॉईलमध्ये टाकते. खरं म्हणाल ना तर हे टाकायचं होतं केळीच्या किंवा हळदीच्या पानामध्ये. हे छान याच्यामध्ये
रॅप करून घेतोय.
आणि chicken आहे ना, इकडे बघा शेगडी आम्ही पेटवलेली आहे आणि शेगडीवर ठेवली आहे.
हे बघा, मग फॉईल हे कर. आमची सिल्वर फॉईल गोल्डन फॉईल झाली.
बघा हळदीची पानं घेतलेली आहे.
आता लाईट आली.
आत्ता लाईट आली आहे आमच्याकडे, लाईट नव्हती. यांचे तुकडे करते मी. आणि हळदीच्या पानामध्ये हे chicken टाकते बघा.
हे chicken हे करते.
नाही थोडा राव थोडा दे. नाही ना, ठीक आहे.
बस मम्मा, होणार नाही मग.
अगं एवढं एकाच सांगितलं की
बघा हे छान chicken याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि आता आहे ना त्याच्यामध्ये छान रॅप करून घेते.
चिकन आहे ना कमीत कमी चार ते पाच तास
मॅरिनेट करायला हवं होत आहे ना मा, पण आम्हाला वेळ नव्हता आणि नेमकी लाईट गेली. लाईट सकाळपासून जात होती ना.
तो पान कापून टाकलं तिथून.
हे बघा, छान रॅप करून झालेलं आहे. आता हे मी डायरेक्ट शेगडीवर ठेवते, ताटन जाते.
मग असं रोल नाही करू शकत असं,
बघा हळदीचं पान आहे ना मी थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे
आणि असं असं रोल रोल आपलं फ्रँकी सारखा.
आणि छान ह्याला फोल्ड करून घेते. लाईट गेल्यामुळं काय झालं, तयारी करायला आम्हाला वेळ मिळाला नाही आणि थोडीशी गडबड झाली.
हम्म
हे बघा व्यवस्थित रॅप केलेलं आहे. हळदीचं पान आणि ॲल्युमिनियम फॉईलमध्ये टाकण्याचं कारण असं आहे की हळदीच्या पानाचा जो स्वाद आहे ना तो ह्याच्यामध्ये उतरणार आहे.
ते नाही हाताने कर.
बघूया आपण हे चिकन शिजलंय की नाही, कसं झालंय.
नाही वाटत खालची बाजूला कच्च वाटत नाही ना,
नाही शिजला शिजला
शिजले ना.
माहित नाही.
लिहिली होती मगाशी,
हम्म ह्याच्याने कर ना, नाही तर पल्ले ना.
अरे नाही, तुला लावशील कल्याण करशील, सगळं आणशील बाहेर.
नाही जमणार एवढा. डायरेक्ट चिकन सुद्धा जाळीवर भाजायला ठेवलेलं आहे, करून घेतलेलं आहे.
आणि एक चिकन खाली पडलेलं आहे.
आपलं चिकन तयार झालेलं आहे.
हो दादा पण आला.
तर हा हे काढून घेते.
खाणारच ना?
आणि बघा दुसरं जे रॅप करून ठेवलं होतं ना ते आता मी चुल्यावर ठेवलेलं आहे. बघा आग आहे ना प्रचंड हे केलेली आहे.
आणि हळदीच्या पानाचा स्मेल आलाय म्हणून आता आपण पलटी मारणार आहोत. हे बाई इथे विसरलीस.
बघा हळदीच्या पानामुळे आहे ना पूर्ण पाणी बाहेर आलेलं आहे.
अरे किंवा फोन सांभाळ ना.
बघा आपण हे ना खोलून बघूया. बघा हळदीचं पान आणि chicken, चिकनमधलं पाणीसुद्धा बघा कसं हळदीच्या पानामध्ये उतरलेलं आहे आणि हळदीचा एक स्वाद आहे तो वेगळाच असतो, चिकनमध्ये उतरलेला आहे.
चिकनमध्ये उतरलेला आहे.
तर मित्रांनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
तर ना
मी एक चिकनचा पीस तुम्हाला तोडून दाखवते, प्रचंड गरम आहे. बघा किती छान झालेलं आहे chicken. हे बघा chicken बघा किती छान शिजलेलं आहे.
सध्या गरम आहे, ते तोडता नाही येणार
खूप गरम आहे त्याच्यामुळे मला ते तोडता येत नाहीये.
आम्ही तुम्हाला असं खाऊन दाखवतो.
मित्रांनो chicken बघा प्रचंड गरम आहे, तोडून दाखवते तुम्हाला, छान शिजलेलं आहे.
आणि चांगलं शिजलंय.
तर चला मुलांना सुरुवात करायला देते, तुम्ही सुद्धा या मुलांबरोबर एन्जॉय करायला.